दोन हजार पंचवीसमध्ये जर तुमच्या आयुष्याने तुम्हाला साथ दिली ना मित्रांनो, तर नक्कीच त्याचं सोनं करून घ्या, कारण भल्या भल्यांची सुट्टी झालेली आहे. लोकांचं म्हणणं असतं, हो सात जन्म वगैरे भेटतो, सात जन्म वगैरे काय नसतो. माणसाला हा मनुष्य जन्म हा एकदाच असतो. त्याच्यामुळे ना तुम्हाला जगता येईल तसं जगा, फक्त कोणाचा वाईट करायचं नाही, बस हा एक हेतू ध्यानात ठेवायचा आणि तुमचं लाईफ आहे ना तुम्ही सेटल करून दाखवायचं आहे कोणत्याही मार्गाने. घरातले आहेत ना जेव्हा तुमच्या मागे असतील ना तेव्हा इतर कुत्रे भुकणाऱ्यांची लक्ष द्यायचं नाही. त्याच्यामुळे आयुष्य तुमचं आहे आणि ते सार्थक लावायचा हा प्रयत्न फक्त तुमचा असणार आहे. आणि जर तुमच्याच्याने होत नसेल तर ह्याच वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एकदा हॉस्पिटलला भेट देऊन या, मग तुमची जगण्याची इच्छा खूप जागेल. हे नेहमी ध्यानात ठेवा आणि नक्कीच आयुष्यात काहीतरी करून दाखवा. पटलं ना? कमेंट्स करून नक्की.